आपण पाहत आहात national circle news.
Pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांकडून काश्मीरच्या पहलगाम येथे भ्याड हल्ला करून महाराष्ट्रातील सहा आणि पूर्ण महारा भारतभरातील सव्वीस निष्पाप अशा लोकांना या ठिकाणी भ्याड हल्ल्यामध्ये आपला मृत्यू गमावा लागला. या सर्व घटनेचा चांदूर बाजार बजरंग दल विश्व हिंदू परिषद भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि जे आमचे निष्पाप भारतीय त्या ठिकाणी मृत्यू पावले त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली सुद्धा अर्पण करण्यात येत आहे. आणि संपूर्ण भारत देशामध्ये या घटनेचा जो ज्या पद्धतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यात येत आहे ती हा सगळा निषेध सर्व देशातील सर्व जगातील जगातील सर्व देश या घटनेकडे पाहत असून या घटनेचा त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे आणि पूर्ण देशामधून मागणी होत आहे या भडव्या पाकिस्तानने आपल्या भारतीय लोकांवर जो भ्याड हल्ला केला त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी जो पूर्ण भारत देशामध्ये निदर्शने होत आहे आणि सर्व भारतीयांकडून मागणी होत आहे की पाकिस्तानचा खात्मा या ठिकाणी झाला पाहिजे, कारण अशा प्रकारचे हल्ले आपण कितीदा सहन करायचे, आपल्या निष्पाप नागरिकांचा किती वेळा आपण प्राण द्यायचा आणि एकदा आरपारची लढाई झालीच पाहिजे. भारत हा आता मजबूत हातामध्ये आहे. आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री आणि देशाचे प्रधानमंत्री हे सक्षम आहे. या भ्याड हल्ल्याचं प्रत्युत्तर या ठिकाणी जशास तसं देण्याची वेळ आता आलेली आहे. सर्व भारतीयांतर्फे चांदूर बाजार वासियांतर्फे आमची केंद्र शासनाला विनंती आहे की आता पाकिस्तानला सळो की पळो सोडून पाकिस्तानचा खात्मा करून लाहोरमध्ये आपल्याला तिरंगा फडकवायचा आहे आणि या ठिकाणी भारतीय सैन्यासाठी बजरंग दलचे कार्यकर्ते सुद्धा भारतीय सैनिकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढण्याकरिता तयार आहे. अशा पद्धतीचा इशारा हा पाकिस्तानला देऊन पाकिस्तान हा नेस्तनाबूत करण्याची वेळ आलेली आहे आणि ते या ठिकाणी भारत देशाने करावी अशी तमाम युवकांची आणि भारत देशांची मागणी आहे. आणि ज्या सव्वीस लोकांच्या भारतीय लोकांचा जो या ठिकाणी प्राण गेलेले आहे त्यांचा बदला अवश्य घेण्यात यावा अशी पद्धतीची भावना या ठिकाणी आहे. आणि सर्व भारतीयांतर्फे पुन्हा एकदा या सगळ्या घटनेचा निषेध आणि मृत्यू पावलेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करतो. बोलो भारत माता की मुर्दाबाद, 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 भारत माता की.
आज चांदूर बाजार तालुक्याच्या वतीनं पहलगाम येथे झालेल्या त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व तमाम युवा मित्र, सर्व संघटना, हिंदुत्ववादी संघटना यांच्याकडून झालेल्या हल्ल्याचा निषेध सार्वत्रिक पूर्ण देशभरात सुरू आहे. देशातच नव्हे तर विदेशातही जिथे जिथे हिंदू समाज आहे तो हिंदू समाज या पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करीत आहे. पाकिस्तानची ही नेहमीचीच प्रथा आहे की जेव्हा जेव्हा सैन्य बंदीचे आदेश असतात त्यावेळेस ते आतंकवाद्यांच्या माध्यमातून आमच्या भारतीयांना मारण्याचा कट कारस्थान करीत असतात. यासोबत पाकिस्तानच्या सैन्याचे I S I S I म्हणाव किंवा तिथल्या आतंकवादी संघटना म्हणाव की त्या भारतीयांचा निष्पाप जीव घेत असतात. गेल्या दोन हजार चौदा पासून या देशात एक ताकदवर सरकार आलेलं आहे आणि आपण याच्या आधी पाहिलेलं आहे, जेव्हा जेव्हा असा प्रसंग भारतावर आला त्यावेळेस त्याला मुंहतोड जबाब आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिला आहे. आणि आम्हाला असं वाटते की हा हल्ला हा शेवटचा असायला पाहिजे. यानंतर पंतप्रधान मोदींनी यानंतर एकदाचा त्याचा कायम बंदोबस्त करावा हीच सर्व भारतीयांची इच्छा आहे. म्हणून मी या झालेल्या हल्ल्याचा इथे निषेध करतो. त्या हल्ल्यात जे मृत्युमुखी पडले त्या सर्व भारतीयांच्या आत्म्याला शांती भेटावी, त्यांना त्यांच्या परिवाराला बळ मिळावं एवढं बोलतो. आणि पाकिस्तानचा व आतंक अतिरेकी कारवाया करणाऱ्या त्या सर्व संघटनाचा आणि त्या अतिरेकी कारवायाला पाकिस्तानमधून असो की भारतातून असो ज्यांचं पण समर्थन आहे त्यांच्या सर्वांचा मी इथे निषेध करतो. आणि देशातल्या गृहमंत्र्यांनी या सर्वांचा शोध लावून एकदाच यांच्या विरोधात एक चांगलं अभियान राबवून यांचा समूळ नाश करावा ही इथं मागणी करतो आणि इथेच थांबतो. भारत माता की, भारत माता की, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.